अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. तर श्रावण महिना चालू झाला आहे, म्हणजे श्रावण आता सध्या संपत आलेलाच आहे. श्रावण महिना हा पाच ऑगस्टपासून चालू झाला आहे आणि आता तो तीन सप्टेंबरला संपणार आहे. श्रावण महिना हा अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. श्रावण महिन्यात आपल्याला पूर्ण सेवा करायचा आपल्याला हे असतं, म्हणजे पूर्ण सेवा करायचा आणि भगवान शंकराला प्राप्त करण्यासाठी हा महिना आपल्याला ठरलेला असतो. श्रावण महिन्यात आपण एक फूल आपल्या घरी आणायचं आहे. तुम्ही जर रस्त्याने चालला असाल तर तुम्हाला ते फूल दिसलं तर तुम्ही ते फूल अजिबात सोडायचं नाही, ते घ्यायचं आणि ते फूल घरी घेऊन यायचं आहे. तर आपल्याला हे फूल घरी आणल्यानंतर काय करायचं किंवा हे कुठला मंत्र म्हणायचा, त्याचं काय करायचं, तर हे फूल आणल्यानंतर आपल्याला काय करायचं ते आज आपण पाहणार आहोत. तुमच्या कुठल्याही कठीणातील कठीण इच्छा ह्या फुलाने शंभर टक्के ह्या पूर्ण होतील. ह्या फुलामुळं तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. आपल्या घरी धनसंपदा, पैसे यायला सुरुवात येईल. तुमच्या घरात जर लक्ष्मी टिकत नसेल तर हे फूल जर तुम्ही तुमच्या घरी आणलं तर या उपाय केला तर तुमच्या घरी नक्कीच लक्ष्मी येईल. हा उपाय कधी करायचा आहे, तर हा उपाय तुम्ही श्रावणातल्या कोणत्याही दिवशी करू शकता. शक्यतो हा उपाय तुम्ही सोमवारीच करायचा आहे, कारण श्रावण सोमवार आहे आणि सोमवार हा भगवान शंकराचा वार असतो. त्यामुळे तुमच्या काही ज्या इच्छा असतील त्या लवकर लवकर पूर्ण होतील. आणि भगवान शंकराचा वार असल्यामुळं भगवान शिवांचं शिवतत्व त्यात सामील असतं, म्हणून हा उपाय तुम्ही सोमवारी केला तरीही अतिउत्तम, नाहीतर तुम्हाला टाईम नसेल तर तुम्ही इतर वारी केला तरीही चालेल. तर तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हावी किंवा आपल्या घरातील आर्थिक अडचणी दूर व्हाव्यात. आपल्याला खूप मेहनत आपण करतो परंतु फळ आपलं त्याला मिळत नाही, कारण मेहनतीबरोबर नशिबाची साथ ही खूप महत्त्वाची असते. त्यामुळे तुमच्या घरी लक्ष्मी टिकण्यासाठी, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. आर्थिक स्थिती मजबूत राहावी आणि तुम्ही करोडपती होण्याची तुमची इच्छा जी काय आहे ती पूर्ण व्हावी. तुमच्यावर घराचं कर्ज आहे, गाडीचं कर्ज आहे, ते लवकर लवकर फिटत नाही, तर हा उपाय केल्यानंतर तुमचं कर्ज नक्कीच लवकर फुट फिटेल. तर आज हे फूल कोणते, तर आ हे फूल आहे गोकर्णाचं फूल. गोकर्णाचं फूल हे सुख समृद्धी आणि वैष्णव वैभवतेचं प्रतीक मानलं जातं. या फुलांचा उपयोग हा विष्णू, महादेव, भगवान कुबेर, माता लक्ष्मी तसेच शनिदेव यांच्या पूजेमध्येही केला जातो. गोकर्णाची वेल हे देवी लक्ष्मीला आकर्षित करते. घरात जर गोकर्णाची वेल असेल तर घरात पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह पॉझिटिव्हिटी येऊन घर सुख समृद्धीनं नांदतं असं म्हणतात.
हा आहे गोकर्णाचा वेल. तुम्ही पाहिलाच असेल, कोणाच्या घराजवळ तरी लावलेला असतोच तो वेल, असा उंच उंच जातो. तर हे फूल आपल्याला निळ्या रंगाचंच घ्यायचं आहे, कारण गोकर्णाचं फूल हे पांढरं, गुलाबी दोन तीन कलरमध्ये आपल्याला भेटून जातं, परंतु आपल्याला इथं निळंच गोकर्णाचं फूल घ्यायचं आहे. आर्थिक स्थिती मजबूत होते. तर आपल्याला हे फूल काय करायचं आहे, तर आता आपण ऐका, श्रावण महिन्यात गोकर्णाचं फूल भेटलं तर आपल्याला ते घरी घेऊन यायचं आहे आणि हे निळ्याच रंगाचं घ्यायचं आहे. तर आता उपाय कसा करायचा आहे बघा आता. तर हे फूल घरी आणल्यानंतर कलशात एक स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये तुम्हाला एकवीस काळे तीळ टाकायचे, कच्चं दूध टाकायचे आणि हे गोकर्णाचं फूल हे त्यात टाकून घ्यायचे आणि आपल्याला भगवान शिवाच्या मंदिरात जायचं आहे. आपल्याला हा उपाय भगवान शिवाच्या मंदिरातच जाऊन करायचा आहे, कारण हा उपाय घरी आपल्याला करता येत नाही. त्यामुळं तुम्ही मंदिरात जा, कारण मंदिरात खूप असं पॉझिटिव्हिटी ऊर्जा असते आणि आपण जर हा उपाय केला तर तो लवकरात लवकर पूर्ण होतो असं म्हणतात, कारण मंदिरात हे पॉझिटिव्हिटीचं वलय असतात आणि तिथं वेगळी एक वेगळीच प्रकारची ऊर्जा असते. त्यामुळं हा उपाय जर तुम्हाला लवकर शीघ्र म्हणजे प्र लवकर शीघ्र फळदायी ठरवायचा असेल तर तुम्ही मंदिरात जाऊनच करायचा आहे. नंतर काय, दिवा अगरबत्ती लावायची तिथं गेल्यानंतर. नंतर महादेवाच्या पिंडीवर तुम्हाला जल म्हणजे पाणी अर्पण करायचं आहे आणि नंतर मग गोकर्णाचं फूल आपल्याला ठेवून द्यायचं आहे. मग शिवलिंगावर गोकर्णाचं फूल ठेवल्यानंतर अकरा वेळा, सोळा वेळा किंवा तुम्हाला जमलं तर एकशे आठ वेळा तुम्ही महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे. महामृत्युंजय मंत्र म्हटल्यानंतर आपल्याला ते फूल आता उचलून घ्यायचं आहे. आपल्याला ते फूल तिथंच ठेवायचं नाही आणि फूल उचलून घ्यायच्या आधी तुमची जी काही इच्छा असेल, तुमची जी काही मनोकामना असेल ती महादेवाला तुम्हाला माझी इच्छा, माझी मनोकामना लवकरात लवकर पूर्ण व्हावी अशी प्रार्थना करायची. मग नंतरच ते फूल आपल्याला उचलून घ्यायचे. फूल उचलून घेतल्यानंतर आपल्याला ते फूल घरी आणायचे आणि घरी आणल्यानंतर ते आपल्याला आपल्या तिजोरीत ठेवून द्यायचे. तिजोरीत का ठेवायचे? का कर कारण गोकर्णाचं फूल हे लक्ष्मी खेचतं, म्हणजे ते चुंबकीय आहे. त्यामुळे तुमच्या घरी लक्ष्मी नक्कीच त्या तिजोरीत येते. लक्ष्मी खेचून घेण्याची ताकद गोकर्णाच्या फुलात आहे. त्यामुळे हे फूल आणल्यानंतर तुम्ही तिजोरीत ठेवा. दुसरं काय, तुमच्या घरात जर कोणी आजारी असेल, खूप दवाखाने करूनही जर त्यांना फरक पडत नसेल तर निळं गोकर्णाचं फूल घ्यायचं आहे आणि जो कोणी आजारी असेल त्यांच्या हातून हा उपाय केला तरी अतिउत्तम, परंतु त्याला जर उठायची ताकद नसेल तर दुसऱ्याने केला तरीही चालेल.
मग हे फूल घेऊन शिवलिंगावर शिवमंदिरात जायचं आहे. नंतर आपल्याला पाणी जलाभिषेक करायचा आहे. मग नंतर हे गोकर्णाचं फूल ठेवायचं आहे आणि तुमचं जे काय आजारपण आहे ते दूर हो अशी महादेवाच्या चरणी प्रार्थना करायची. मग नंतर हे गोकर्णाचं फूल घरी घेऊन यायचं आहे, पांढऱ्या कपड्यात बांधायचं आहे आणि ते आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवायचं आहे. असं केल्यानंतरही तुमचा कितीही जुनाट आजार असेल तो लवकर बरा होतो. तर हे झाले काही गोकर्णाचे उपाय. तर तुम्ही हे गोकर्णाचे उपाय नक्कीच करा आणि श्रावण महिन्यात करोडपती बना. हर हर महादेव.